येत आहे. ज्या वेळेला आपल्या भूमिकेबद्दल एक विशिष्ट पैचा संभ्रम निर्माण केला जातो, त्यावेळेला या सर्वांनी मिळून दाखवलेलं आहे की दादांनी घेतलेली, प्रफुल्लभाईंनी, भुजबळ साहेबांनी घेतलेली भूमिका धर्मनिरपेक्ष विचारापासून हललेली नाही. देशाला गतिमान करायचं असेल, राज्याला प्रगतीपथावरती न्यायचं असेल तर या वेळच्या निवडणुकीमध्ये नव्हेच तर पुढील राजकारणामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झालं पाहिजे, या विचारातून आजचा हा क्षण या ठिकाणी आलेला आहे. मला खूप समाधान वाटलं, कारण माझ्या राजकारणाची सुरुवात अंतुले साहेबांच्यापासून झाली. माझ्याबद्दल सतत बोललं गेलं की मी अंतुले साहेबांना फसवलं, विश्वासघात केला वगैरे वगैरे. काळाच्या ओघात रायगड जिल्ह्यातल्या जनतेला त्याची उत्तरं नक्की त्या ठिकाणी माहिती आहेत. दादांच्या सोबत निर्णय घेतल्यावर सुद्धा तसंच सांगितलं गेलं. पण आज मला प्रफुल्लभाई खूप अंतःकरणापासूनचं समाधान आहे, मी भावनिक आहे की आज साहेबांच्या घरातील दीर्घकाळ त्यांच्यासोबत सावलीसारखे वावरलेले त्यांच्या मोठ्या भावांचे चिरंजीव आणि त्यांचे जावई मुश्ताकभाई अंतुले आपल्या सर्वांच्या साक्षीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांचा आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी काळाच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया. विलासजी नाईक, तुम्ही पण दीर्घकाळ वकील व्यवसाय केलात, पहिल्यापासून आम्हाला जिल्ह्यात लढलात. शहाण्णवची अंतुले साहेबांची निवडणुकीचा निकाल सकाळी सात आठ वाजता लागला, त्यावेळेला ही इलेक्शन एजंट होती अनंतरेची, आणि निवडणुकीचा निकाल चार तास उशिरा लागण्यामध्ये आम्ही इकडे भांडत होतो आणि हे समोरून भांडत होते. त्यामुळे सहा निवडणुकीत हे इलेक्शन एजंट राहिलेत. आताही गीते जाऊन त्यांना भेटले, आताही भेटले नाही तसं नाही, जाऊन त्यांच्या घरी भेट घेतली, तरी पण त्यांचा आणि आमचा डायलॉग चालू होता. त्याचा प्रत्यंतर आज त्यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशामध्ये या ठिकाणी होत आहे. आज असंख्य सहकार्यात वेळेअभावी आम्ही सर्वांनाच काही या ठिकाणी बोलू शकलो नाही, पण मुश्ताकभाई तुमचं वलय सीमित रायगड पुरता नाही, शेजारच्या रत्नागिरी पुरता नाही, तर महाराष्ट्रामध्ये अंतुले नावाने एक मोठा झंझावात निर्माण केलं होतं.